श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथः श्री जगन्नाथः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1973व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज भाद्रपद कृष्ण त्रयोदशी, शुक्रवार दिनांक 19 सप्टेंबर 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक 16/11/1995, बैठक क्रमांक 191. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेल्या हितगुजाचे पठण सुरू आहे. भाग 42. आजच्या या भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून भक्तांशी हितगुज साधताना पुढे म्हणतात, श्री रामदास स्वामींच्या 13 पिढ्यांनी ईश्वर सेवा अखंड केल्यानंतर श्री रामदास स्वामी त्या घराण्यात जन्माला आले. एक पिढी 50 वर्षांची धरली तर 13 पिढ्या म्हणजे सुमारे 650 वर्षांचा काळ होतो. याचाच अर्थ 650 वर्षे सेवा करीत राहिल्यानंतर त्या घराण्यावर भगवंताने कृपा केलेली दिसून येते. तेव्हा तुम्ही
येथे दर्शनाला आल्याबरोबर एकदम सर्व सुखाची कृपेची अपेक्षा करूच नका.
भगवंताच्या कृपेचे एक वैशिष्ट्य असे आहे की एकदा त्यांनी कृपा केली की ती जन्मभर पुरते. पुढे त्या भक्तांना कधीही दारिद्र्य येत नाही की अतिदुःखाला तोंडही द्यावे लागत नाही. भक्तांना जेव्हा या चरणांचा ध्यास लागून राहतो,
भगवंताची अगदी ओढ लागून तळमळ वाढू लागते, डोळ्यात पाणी उभे राहते, तेव्हाच त्या भक्तावर भगवंताची कृपा होऊ शकते.
हे लक्षात घ्या. ज्यांना या शक्तीचा आधार मिळतो त्या भक्तांची निश्चितच आध्यात्मिक प्रगती हळूहळू सुरू होत असते. भगवंत हे भक्ताला आश्रय देताना त्याच्या सर्व गुणदोषांसह त्याला जवळ करत असतात. त्यामुळे पहिला सुरुवातीचा काळ हा सहवासात आल्यावर भक्ताचे दोष निघून जाण्यात खर्ची होत असतो. तुम्हाला यापूर्वी विद्यारण्य ऋषींची कथा या बाबतीतली सांगितलेलीच आहे. भक्तांच्या मनावर अनेक जन्मांचे संस्कार व दोष हे दिसून येतात. ते काही एकदम सहजासहजी निघून जात नाहीत. असे दोष संपूर्णपणे नाहीसे होण्यासाठी काही भक्तांच्या बाबतीत आणखीही अनेक वेळा मनुष्य जन्म घेऊन पुण्यकर्मे करून घ्यावी लागतात. या गोष्टींचे ज्ञान फक्त आमच्यासारख्यांनाच असते. तुमच्यासारख्यांना हे असे पुनर्जन्माचे ज्ञान नसल्याने या गोष्टी समजत नसतात व आम्हीही कधी त्याची तुम्हाला जाणीव करून देत नाही.
आजच्या स्थितीला जर सांगायचे झाले तर येथे स्थिर झालेल्या तुम्हा भक्तांमध्ये काही जण आध्यात्मिक मार्ग या जन्मात प्रथमच अनुसरत आहेत, तर काही जण त्यांचा दुसरा, तिसरा किंवा चौथा असा जन्म आध्यात्मिक मार्गाने अनुसरणारे व हळूहळू प्रगत होत जाणारे आहेत. तुमचा प्रत्येकाचा या बाबतीतला दर्जा मीच एकटा जाणू शकतो. थोडक्यात सांगायचे झाले तर येथे तुमचा प्रत्येकाचा आध्यात्मिक दर्जा हा वेगळा आहे. त्यात पती पत्नी, भाऊ बहीण, वडील मुलगा मुलगी असा तसेच वयाचा काहीही भेद नसतो. काहींची अध्यात्मात सुरुवात आहे तर काहींचा दर्जा त्यापेक्षा थोडासा वर तर काहींचा आणखी वर आहे. कोणत्याही जीवाला एकदम मुक्ती मिळू शकत नाही. त्यामुळे अनेक जन्मात पुण्य करीत राहिल्यानंतर पुण्याचा साठा पूर्ण झाल्यानंतरच मुक्तीपर्यंत जाता येते. तुम्ही माणसे मूळ संसारी असल्याने प्रपंचातील सुखदुःखांमध्ये गुरफटून गेलेले आहात. त्यामुळेच मुक्तीबद्दल बोलण्याच्या ऐवजी दुसरेच काहीतरी मागत राहता. आमच्यासारख्या अधिकारी व्यक्ती तुम्हाला जे हवे आहे ते देऊ शकतात, पण तुम्हाला नेमके काय मागायचे याचे ज्ञान नसल्याने तुमच्याकडून अगदी साधारण गोष्टी मागितल्या जातात. म्हणजेच हे कल्पवृक्षाखाली बसून कुरमुऱ्याचे पोते मागण्यासारखे आहे. सध्या कलियुगाचा प्रभाव सर्वत्र वाढलेला दिसत आहे. त्यामुळेच येथे देव, धर्म, अध्यात्म, अधिकारी, सत्पुरुष इत्यादींकडे समाजाचे पूर्ण दुर्लक्ष होत आहे. प्रत्येक गोष्ट विज्ञानाच्या कसोटीवर घासून तपासलेली दिसते. असाच परिणाम कीर्तनकार, प्रवचनकारांवर त्यांच्या भाषाशैलीमुळे व वाणीमुळे झाला आहे. ते वर्तमानपत्रातील ताजे विषय घेऊन समाजात राहून स्वतःचा प्रभाव पाडत असतात. सामान्य माणसे त्यामुळे त्यांच्याकडे ओढली जातात व पुढे त्यांनाच गुरु मानू लागतात, त्यांचे मार्गदर्शन घेऊ लागतात. त्यांच्या सहवासात जाऊनही त्यांना ओळखता येत नसते. हे खरोखरीच दुर्दैवाने घडत आहे. अधिकारी पुरुष कधीही स्वतःची ओळख करून देत नसतात. ते सदैव प्रसिद्धीस विन्मुख राहूनच त्यांचे जीवनकार्य करीत असतात. त्यांच्या जीवनकार्यामुळे तसेच त्यांच्या उच्च आध्यात्मिक शक्तीमुळेच त्यांच्या सहवासात येणाऱ्या सामान्यांना ज्ञान, शक्ती व प्रेरणा आपोआप प्राप्त होत असतात व त्यामुळेच समाजाचे संतुलन राखले जाते. आजही या भारतभूमीवर जे अधिकारी पुरुष अस्तित्वात आहेत त्यांच्याच शक्तीमुळे येथे अनेकांना धर्मभावना येऊन धर्मरक्षणाची प्रेरणा मिळत असते. अधिकारी पुरुष प्रत्यक्ष कार्य करताना कधीही तुम्हाला दिसणारच नाही, परंतु त्यांच्यापाशी असलेल्या दैवी शक्तीनेच सर्वसामान्यांना प्रेरणा मिळून अशी कार्ये परस्पर घडत असतात.
याचे ज्ञान सामान्यांना नसल्यानेच ती माणसे अशा अधिकारी सत्पुरुषांविषयी गैर बोलताना दिसून येतात. खरे पाहता ज्या गोष्टींचे त्यांना ज्ञान नाही त्या विषयाबद्दल त्यांनी बोलणे, त्यावर टीका करणे हे संपूर्णपणे चूकच आहे. आम्ही अधिकारी पुरुष अशा गोष्टींकडे कधीही लक्ष देत नसतो, परंतु आमच्यावर विनाकारण टीका करणाऱ्या व्यक्तींना तीच शक्ती परस्पर शासन करून तिची जागा तिला दाखवून देत असते. आम्ही अशा वेळी कधीही ह्या शक्तीकडे तक्रारीही करत बसत नाही.
धर्मकार्य करणाऱ्यांचे आणि त्यांना त्यात सहाय्य करणाऱ्यांचे संरक्षण ती शक्ती अनादिकालापासून सतत करीत आलेली आहे.
तुम्ही सुद्धा जेव्हा या कार्यात सहभागी होऊन आमच्यासारख्यांना सहाय्य करण्यासाठी पुढे याल तेव्हा ती शक्ती तुम्हालाही वेळोवेळी संरक्षण देऊन जीवनात कायम सहाय्य करेल, हे लक्षात ठेवा. तुम्हाला दिव्याचा प्रकाश हवा असेल तर जिथे दिवा असेल तिथे तुम्हीच जाणे आवश्यक आहे. दिवा काही सर्वत्र हिंडत नसतो. ईश्वराचे रूप सर्वांना सारखेच असते. श्री काशी विश्वेश्वराचे पूजन साक्षात श्री शंकराचार्य करीत असताना इतर सामान्य भक्तांनाही त्याचे दर्शन चालूच असते. भगवंताचे दर्शन विनय भावनेने घेतले तर चांगला अनुभव हा यायला पाहिजे. भगवंत केवळ त्याची पूजा केल्याने कृपा करीत नसतात. म्हणजेच भक्ताने केवळ कर्मापुरता भाव ठेवला तर काहीही साध्य होत नाही. जीवनाचे सार्थक करून घ्यायचे असेल
तर भक्ताने प्रयत्नशील राहणे आवश्यक आहे.
तुम्हाला आता या चरणांचा जो सहजगत्या विनासायास आधार मिळाला आहे त्याला कर्जरोखे समजून पुढील जीवनात या शक्तीची अखंड सेवा करीत राहा. मनात कधीही संशय आणू नका व जीवनात कायम आनंद मानून निवृत्तीकडे जाण्याचा प्रयत्न करा,
तर ती शक्ती तुम्हाला निश्चितच या मार्गात सहाय्यभूत ठरेल.
व तुमची प्रत्येकाची वाटचाल अंतिम मोक्षाकडे, मुक्तीकडे होऊ शकेल. तुम्हाला हा जो नरदेह सुदैवाने प्राप्त झाला आहे त्याचे तुमच्या जीवनाचे या मार्गाने गेल्यास सोने होईल. आता ही हाताशी आलेली संधी कोणीही फुकट घालवू नका. या गोष्टी गुरुसहवासात आल्यानेच शक्य असतात. तेव्हा तुम्ही सर्वांनी आता निःसंशयपणे या चरणांची सेवा करीत राहा. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता या हितगुजाच्या पुढील भागासाठी. श्री गुरुदेव दत्त.